Lagnanatar hoilch prem या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की पिहू खूपच अशी अस्वस्थ असते, खूप घाबरलेली असते आणि तिथे नंदिनी जाऊन तिला विचारते, काय झालं पिहू, कसला विचार करतेस एवढा, सांग ना, बोल, कसला विचार करतेस. तेव्हा ती काहीच बोलत नाही आणि ते वसू आत्यांनी बोललेलं सगळं तिच्या मनात डोक्यात चालू असतं, पण ती कुणालाच काही बोलत नाही, कारण वसू आत्यांनी रम्यानी त्या दोघींनी तिला धमकावलेलं असतं, त्यामुळे तिला सांगायचंही असतं पण सांगूही वाटत नाही, त्यामुळं ती खूप घाबरलेल्या अवस्थेत असते. नंदिनीला हे सगळं पिहूची अवस्था पाहून जीवाला बोलते, जीवा काहीतरी केलं पाहिजे, पिहू काहीच सांगत नाही आहे आणि कोणालाच काही बोलत नाही, स्वतःच खूप त्रास करून घेते आणि खूप घाबरलेल्या अवस्थेत आहे. तेव्हा जीवा बोलतो की आपण तुला एक सुचवू का, आपण पिहूला एका काउन्सिलरची गरज आहे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो ठीक आहे, आता आपण काउन्सिलरच बोलू, काउन्सिलरच आल्यावर समजेल की पिहूच्या मनात काय चालू आहे. तेव्हा दुसरीकडे असं दाखवलं आहे की पिहूला आज वसू आत्याच्या रूममध्ये पाठवतात. वसू आत्या दार उघडते आणि दाराच्या पाठीमागे इकडे लपून बसलेले असतात काव्या, पार्थ आणि नंदिनी, जीवा ही चौघेही लपून बसलेले असतात आणि पिहूला तिथे पाठवतात. त्यांना हे ऐकायचं असतं की वसू आत्यांबद्दल ती घाबरली आहे तर त्या काय बोलतात ते त्यांना पाहायचं असतं, म्हणून पिहूला तसं पाठवलेलं असतं. पिहू खूपच वसू आत्यांनी दरवाजा उघडला, पिहू खूपच घाबरलेल्या अवस्थेत राहते, आणखी खूपच घाबरते आणि हे चौघेही बाजूला असतात. तेव्हा वसू आत्या काय बोलेल काय नाही हे सगळं ते ऐकत असतात हे चौघेही, तिची भीती मोडण्यासाठी पिहूची. तर ही आता पिहू सांगेल काय घरातल्यांना किंवा नंदिनीला, आणि तो काउन्सिलरचा काय काय मत असणार आहे पिहूबद्दल, ही एवढी घाबरलेल्या अवस्थेत काय आहे हे समजेल का काउन्सिलरला, आणि वसू आत्या याच्याविरुद्ध वेगळा काहीतरी डाव मांडेल का, आणि मांडला तरी तिचा डाव सक्सेस होईल का, पाहूया नेक्स्ट एपिसोडमध्ये. एपिसोड आवडल्यास, प्रोमो आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन प्रोमो पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.